ए ओमकार, ए ओमकार, अरे काय चल, काय जा, ए चल ये लवकर बाहेर. ए थांब रे गाडी. अरे काय यार ओमकार, तू ना
हा
प्रणयला काय आला? प्रणयला
परत कुठे चाललो आता आपण?
आता आम्ही जात आहोत माझगाव चालवाडी आणि माझगाव सर्कल येथे सराव शिबिरासाठी.
ओके
जवळजवळ गेली 25 वर्ष आमचा गोविंदा हा किंवा गोविंदा खेळाडू म्हणून खेळ खेळतो आम्ही लोक. गेली 10-15 वर्ष झाले आम्ही सराव शिबिरात भाग घेतो अख्ख्या मुंबईपुरीमध्ये. जसं आम्ही प्रॅक्टिस करतो महिनाभर, त्या प्रॅक्टिसचं फळ म्हणून आज आम्ही सराव शिबिरात उतरतो आणि बघतो आम्ही आमचे किती थर लागतात, किती आमची प्रॅक्टिस झाली आहे, त्यावर अवलंबून असतं की आमचा शेवटचा जो दहीहंडीचा दिवस असतो तो किती मोलाचा असतो.
ओके
त्यासाठी प्रॅक्टिस ही महत्त्वाची आहे. तर सर्वांनी प्रॅक्टिस करावी ही सदिच्छा.
हो ओके, तर आता जाऊया. 7 थर लावू ना आपण, 7 थराची सलामी फक्त.
आमच्या तर्फे. 7 7
7 थराची. अरे वा. हा 7 पण. नितीन, हे तुझा काय म्हणणं, किती लावूया?
7.
7 8 लावूया. <laughs> तो उमेश, उमेश, ए उमेश, गौतमी पाटी येतील काय? हे काय वाटते? जाधव दिसलास हा यार, भरपूर घेतलंय तुला.
पहिला हिरो बनवायचा.
स्थळ आले तर बरे स्थळ.
ए आता मुन्ना, आता माझगाव सर्कलला आलो ना आपण, मुंबई दरबारच्या इकडे.
माझगाव सर्कलला आलेला आहे.
मुंबई दरबारच्या इकडे आता आम्ही आलोय. इथे आपण 7 थर लावूया काय रे?
सात तर आता मास्तर बोलणार तसं.
भरत काय बोलतो दोन शब्द. आता मुंबई दरबारला आलो आपण इथे. इथे आपण आता किती लाव, 6-7 थर लावायचे ना?
जेमतेम 6 ते 7 तासाचा प्रयत्न करणार आम्ही, पण आमची जेवढी प्रॅक्टिस झाली आहे त्याप्रमाणे आम्ही थर लावायचा प्रयत्न करणार आहोत.
हा ठीक आहे, चला आता आम्ही बघूया जेवढी प्रॅक्टिस झाली, एवढ्या महिनाभर सगळ्यांनी प्रॅक्टिस केली आहे, त्याचा आज फळ आम्हाला भेटतोय. आज सराव आहे इकडे.
काळी 7 थर सलग लावणारा गोविंदा आणि काही वर्षापूर्वी भोईवाड्यामध्ये 8 थर लावताना 3 मिनिटं सलग 5च थर यांचे उभे होते आणि 5 थर उभे असताना आम्हाला 8 थर हे लावायचेच आहेत या जिद्दीने हा गोविंदा उभा होता आणि शेवटच्या क्षणाला या गोविंदाने थर खाली न उतरवता 3 एक्के वरती चढवले आणि 8 थर उभे केले. असा हा नवयुग गोविंदा पथक या ठिकाणी आलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना भायखळा विधानसभेच्या वतीने तुमचं हार्दिक हार्दिक आम्ही स्वागत करतो. सन्माननीय नांदगावकर साहेबांच्या वतीने या ठिकाणी तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तुम्हाला विनंती आहे लवकरात लवकर आपला मानवी मनोरा या ठिकाणी उभा करायचा आहे. तसेच संजयभाई नाईक यांच्या वतीने देखील आम्ही आपलं हार्दिक हार्दिक या ठिकाणी स्वागत करतो.
आलाय.
हार्दिक लवकर बोला बाटलीवाले महाराज की, गणपती बाप्पा.
बाकीच्या गोविंदांना मी विनंती करतो त्यांना सपोर्ट करायचा.
बाकीच्यांनी सपोर्टसाठी थोडंसं पुढे यायचं आहे. बाकीच्या सगळ्या गोविंदा पथकांना विनंती आहे, त्यांनी सुद्धा सपोर्टसाठी थोडंसं पुढे यायचं आहे.
यानंतर ईगल बॉईज, ईगल यानंतर यांच्यानंतर त्याच्यानंतर महापुरुष गोविंदा पथक, त्याच्यानंतर साईनाथ, साईनाथ माझगाव, माझगाव.
6 थरांचा इथे थरार सादर करण्यात येत आहे.
9 8 टनांचा मानवी मनोरा असणारा हा गोविंदा पथक आहे, जे जे गोविंदा पथक. ईगल नंतर महापुरुष आहे, महापुरुष नंतर साईनाथ आहे. सुंदर सुंदर.
सुंदर सुंदर असा इथे मानवी मनोरा इथे उभारण्यात आलेला आहे. सुंदर असं ही सलामी इथे देण्यात आलेली आहे. त्याला जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
जोरदार
खूप खूप सुंदर गोविंदा पथक.
टाळ्या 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 झाल्या पाहिजेत, प्रोत्साहन द्यायचं आहे सर्व गोविंदा पथकांना. टाळ्या वाजवून सगळ्यांनी प्रोत्साहन द्यायला पाहिजे.
प्रमोद पाताळे, सुरेश तांबे, प्रमोद पाताळे, सुरेश तांबे, सुरेश
ईगल नंतर महापुरुष गोविंदा पथक, महापुरुष नंतर साईनाथ गोविंदा पथक माझगाव, माझगाव.
ईगल नंतर साईनाथ गोविंदा पथक.
ईगल.
हॅलो
सर्व गोविंदा पथकांना नम्र विनंती आहे, त्यांनी लवकरात लवकर इथे थर रचायचे आहेत, कारण आपल्याला वेळेचं बंधन आहे.
हॅलो
ईगल नंतर साईनाथ गोविंदा पथक यांनी आपल्या इथे मनोरा रचायचा आहे.
सुरेश तांबे, आपण
दरवर्षी मान सन्मान इथे मिळतो आणि गेल्या वर्षीची जी खासियत आहे ती ह्याच्यासाठी आम्ही इथे आलेलो की गेल्या वेळी प्रोग्राम बंद असून सुद्धा, प्रोग्राम सगळा बंद झालेला असून सुद्धा आम्हाला इथे त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जो मान सन्मान दिला त्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आत्ता सध्या मी माझगावला आलो आहे. आमचा नवयुग गोविंदा पथक हे आज सराव शिबीर म्हणून माझगाव, परत माझगाव ताडवाडी आणि मुंबई दरबार या ठिकाणी सराव शिबीर आयोजित केलेलं आहे इथे नारळी पौर्णिमा निमित्त. तर तिथे आज आम्ही सलामी देण्यासाठी आलेलो आमचे गोविंदा पथक सगळे. तर सगळे तयार ना रे? हो. तर ओके, तुम्ही आता व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडत तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला पहिल्यांदा बघता चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.
Social media
Rupesh Shelke, Rupesh Shelke
ए दाढी, ए दाढी, ए ए ए सुमित.
गर्दी कमी करा. अरुणजी कदम, महाराष्ट्राची हास्य जत्रा, अनेक सिरियल, अनेक चित्रपटांच्या माध्यमातून प्रत्येक घराघरात पोहोचलेला चेहरा अरुणजी कदम साहेबांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
सर्वांना विनंती आहे तिथे ज्यांचं
यांच्या भारी मजा येणार आहे. अरुण कदम दादा आयला, या अरुण दादा, एकच काय एकच नाव, अरुण कदम.
विनंती आहे, त्या ज्यांच्या मंडळाची नावं घेतली आहे त्यांनीच पुढे यायचं आहे.
अरुण कदम साहेब, अरुण भाऊ तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
सर्व गोविंदा आपले भाऊ आहेत, लक्षात ठेवा. धक्का लागला हा 5 स्टारवाल्यांना घेणार आहे.
आणि जान्हवीची तर क्या बात है. Thank you Janhvi, thank you so much. जान्हवीला हाय करू शकता तुम्ही, नमस्कारही करू शकता तुम्ही. नमस्कार, हात फक्त बाय बाय, नमस्कार. Thank you Janhvi, thank you so much, thank you, God bless you. स्टेजवरची गर्दी कमी, प्रत्येक गोविंदा पथकाला एकच संधी आहे. कृपया स्टेज खाली करा. स्टेजवरती प्रचंड गर्दी वाढली आहे. कुठल्याही गोविंदा पथकाच्या सदस्यांनी स्टेजवरती येऊ नये. कृपया खाली करा प्लीज. त्यानंतर सर्व त्याला आपण पुढच्या दिवशी करू. हा ना, थोडंसं थोडंसं. Thank you. चला, विनंती आहे लवकर सर जे लक्ष द्या. 7 तर एकच संधी आहे. त्यानंतर सार्वजनिक गोविंदा पथक, त्यानंतर तांडा, त्यानंतर साई एकवीर 8 थर. जे जे सर जे जे गोविंदा पथक विशेष पारितोषिक तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. जे 7 थर लावले तर. अभिनंदन. सावकाश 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 सावकाश, कृपया स्वर्गीय गोविंदा पथक सगळ्यांनी बाहेर व्हायचं आहे, फक्त 2 मिनिटं बाकी स्टेजवर पाठवा. टोकन घेऊन पटकन बाकी सगळे बाहेर व्हा. सुशांत भाई सरस्वती अभिनंदन. आपले सगळे बाहेर पाठवा. स्टेज खाली करा, स्टेज खाली करा, फक्त मंडळ बाकी. अरुणजी कदम यांच्या शुभ हस्ते सर्वश्रेष्ठ गोविंदा पथकांना पारितोषिक दिलं जातं. आणि हे खास पारितोषिक आहे सर्जेचे. कृपया स्टेज खाली व्हा, खाली व्हा. गणेशजी आगमन साहेब, आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. मुंबईकर बाहुबली येथे हवालदार नबाजी बाहुबली.
मस्त कडक 7 थराची सलामी दिली आम्ही. कडक ना 7 थर, कडक 7 थर लावले मस्त. आम्ही माझगाव ताडवाडी या ठिकाणी ना आम्ही 7 थर कडक लावले. आता घरी चाललो आम्ही मैदानाजवळ, तिथे सगळे आता एकत्र भेटणार आम्ही, डिस्कस करणार, कारण पुढचा प्लॅन करायचा आम्हाला परत. गोविंद आमच्या रंगीत तालीम असते त्याचा प्लॅन करण्यामुळे आम्ही आता मैदानात सगळे एकत्र भेटणार आहोत.